मोटारीत गळा चिरून तरुणाची हत्या, दोघे ताब्यात. चाकणजवळील नाणेकरवाडीमधील घटना. चाकणजवळील नाणेकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे एका 45 वर्षीय तरुणाचा मोटारीमध्येच गळा चिरून खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. हुंदाई कंपनीच्या मोटारीत निर्घृण खून करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवारी दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या स्थितीतील मृतदेह रक्ताने माखलेल्या अवस्थेत दिसून आल्यानंतर उघडकीस आला. विकास लक्ष्मण नाणेकर, वय 45, राहणार नाणेकरवाडी, चाकण, सध्या राहणार संतोषनगर, भाम, तालुका खेड, जिल्हा पुणे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. मध्यरात्रीच्या वेळी घडलेली ही घटना सकाळी उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं आहे. बबुशा उर्फ बाबाजी ज्ञानेश्वर नाणेकर, वय 45, राहणार नाणेकरवाडी, तालुका खेड व योगेश सौदागर जाधव, वय 29, राहणार बबुशा नाणेकर यांच्या खोलीत, नाणेकरवाडी, चाकण, तालुका खेड अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. नाणेकरवाडीचे पोलीस पाटील राजू शांताराम नाणेकर यांनी याबाबत चाकण पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार नाणेकरवाडी ते MIDC रस्त्यावर हुंदाई कंपनीच्या मोटारीत क्रमांक MH 14 MQ 4783 विकास नाणेकर यांचा गळा चिरून खून करण्यात आला. चाकण पोलिसात याबाबत सुरुवातीला अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर गुन्हे शाखा युनिट 3च्या पथकाने तातडीने याबाबतच्या तपासाची चक्रे फिरवली. विकास नाणेकर यांचा खून करून पळालेले आरोपी मावळ तालुक्यात नानोली भागात असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर नानोलीतर्फे चाकण, तालुका मावळ येथे पोहोचलेल्या पोलिसांनी शुभम बाळासाहेब भोसले यांच्या घराच्या समोरून बबुशा नाणेकर व योगेश जाधव या दोघांना ताब्यात घेतले. सुरुवातीला त्यांनी पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे दिली. त्या दोघांना पोलिसांनी मावळ तालुक्यातून ताब्यात घेऊन युनिट 3 पथकाच्या कार्यालयात आणले असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. विकास नाणेकर आणि बबुशा नाणेकर यांच्या जमिनीचा वाद होता. सोमवारी दिनांक 27 ऑक्टोबर रोजी दोघांमध्ये यावरूनच वाद झाले. याच रागातून बबुशा नाणेकर व त्याचा साथीदार योगेश जाधव यांनी संगनमताने चाकूच्या सहाय्याने विकास नाणेकर याची गळा चिरून हत्या केल्याची कबुली दिली असल्याचे गुन्हे शाखा युनिट 3 यांच्याकडून सांगण्यात आले आहे. चाकण पोलिसांकडून याबाबतचा अधिक तपास सुरू आहे. दरम्यान चाकण ग्रामीण रुग्णालयात विकास नाणेकर यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मंगळवारी सकाळी आणण्यापूर्वी पोलिसांकडून पंचनामा व घटनास्थळाची पाहणी करण्यात आली. चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व पोलीस आयुक्तालयातील वरिष्ठांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. विकास नाणेकर यांनी दसऱ्याला नवीन हुंदाई कंपनीची मोटार कार खरेदी केली होती. याच मोटारीत त्यांचा अत्यंत निर्घृण खून करण्यात आला. विकास याच्या गळ्यावर धारदार हत्याराने वार केल्याने मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. दरम्यान या घटनेने नाणेकरवाडीसह संपूर्ण चाकण परिसरात खळबळ उडाली आहे.